नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. gharogari matichya chuli या मालिकेच्या अठ्ठावीस फेब्रुवारीच्या भागात आपण बघणार आहोत की आता इथे ऐश्वर्याने किती चिटिंग केली, किती प्रयत्न केले तरी तिच्याच हाताने मात्र आता जानकी ऋषिकेश यांच्या नावाची चिठ्ठी निघते आणि देवी आईला केलेल्या प्रार्थनेचं फळ त्यांना मिळतं. त्यानंतर मात्र आता जजेस सांगतात की सारंग आणि ऐश्वर्यासोबत आता फायनल जोडी ही जानकी आणि ऋषिकेश खेळणार आहे. इकडे मात्र आता अंतिम फेरीचा दिवस आलेला असतो आणि दोन्हीही स्पर्धक हा गेम खेळू लागतात. त्यानंतर मात्र नवऱ्याला त्या गाडीवर बसून दोरीने ओढायचं असतं, तेव्हा मात्र ऐश्वर्या आणि जानकी दोघीही खूप प्रयत्न करत असतात. त्यानंतर मात्र आता खेळताना जानकीच्या गाडीचं चाक मात्र एका खड्ड्यात अडकतं, त्यामुळे जानकीला खूप त्रास होतो. परंतु सगळेजण अख्खा गाव जानकी ऋषिकेशला चेअरअप करत असतात. दुसरीकडे आता सारंगही ऐश्वर्याला चला लवकर असं सांगत असतो, त्यामुळे ऐश्वर्या मात्र वेगाने ओढत असते आणि ती आता जानकीच्या पुढे असते. त्यामुळे आता सगळ्यांना असं वाटतं की जानकी आणि ऋषिकेश हरणार आणि सारंग आणि ऐश्वर्या जिंकणार. इतक्यात मात्र आता त्या दोघांना हरवण्यासाठी ऐश्वर्या इतक्या वेगाने ती रस्सी ओढते आणि जोरातच ती पुढे जाऊन अगदी रस्सी वेगाने ओढून जोरजोरात हसू लागते. मी जिंकले, मी जिंकले, टाळ्या वाजवा ना, आणि खूपच वेड्यासारखी करू लागते आणि सगळं गाव आता तिच्याकडे आश्चर्याने बघू लागतं आणि ती मागे वळून बघते तर असा काहीतरी भयानक प्रकार घडलेला असतो. दुसरीकडे जानकी आणि ऋषिकेश मात्र खुश असतात आणि एकमेकांच्या हातात हात देऊन उभे असतात. आणि ऐश्वर्याने मात्र आता जोरात खेचल्यामुळे ती तर पुढे गेलेली असते, परंतु सारंग हा जोरातच खाली पडलेला असतो आणि त्यामुळे सारंग आणि ऐश्वर्या हरतात आणि फायनल राऊंड हा ऐश्वर्या आणि सारंग हरल्यामुळे जानकी आणि ऋषिकेश जिंकतात आणि ही जोडी मात्र आता विजयी ठरते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.